नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत पिंपरी चिंचवडमधील सर्वात मोठ्या गृहनिर्माण प्रकल्पांपैकी एकाबद्दल. P M R D A कडून हा प्रकल्प उभारला जातोय. पहिला टप्पा पूर्ण झाला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यात तब्बल सहा हजार चारशे बावन्न घरे बांधली जाणार आहेत. चला तर मग सुरुवातीपासून संपूर्ण माहिती घेऊया. लोकेशन: पेठ क्रमांक बारा, पिंपरी चिंचवड. पहिल्या टप्प्यात चार हजार आठशे तेहतीस घरे बांधण्यात आली. या घरांचं वाटप झालं असून अनेक कुटुंब आता तिथं राहत आहेत. आधुनिक सोयीसुविधा आणि परवडणाऱ्या दरामुळे हा प्रकल्प लोकप्रिय झाला. दुसऱ्या टप्प्यातील बांधकामामध्ये एकूण सत्तेचाळीस इमारती आहेत. प्रत्येक इमारत चौदा मजल्यांची. पार्किंगची सोय उपलब्ध आहे. आता आपण घरांची विभागणी पाहूया. आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या वर्गातील अर्जदारांसाठी एकोणतीस पूर्णांक पंचावन्न शतांश चौरस मीटर वन बी एच केची तेहतीसशे वीस घरे उपलब्ध. पंचवीस पूर्णांक सत्तर शतांश चौरस मीटर वन आर केची तीनशे बत्तीस घरे उपलब्ध. लघु उत्पन्न घटक एल आय जी या वर्गातील अर्जदारांसाठी एकोणसाठ पूर्णांक सत्तावीस शतांश चौरस मीटर टू बी एच केची चौदाशे छप्पन्न घरे उपलब्ध. अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद शतांश चौरस मीटर टू बी एच केची तेराशे चव्वेचाळीस घरे उपलब्ध. अशी एकूण बरोबर सहा हजार चारशे बावन्न घरे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या प्रकल्पातील इमारतींमध्ये लिफ्ट, वीज, पाणीपुरवठा आणि पार्किंग यांसारख्या सुविधा उपलब्ध असतील. या भागात शाळा, हॉस्पिटल, मार्केट, सार्वजनिक वाहतूक सहज उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परवडणाऱ्या दरात स्वतःचं घर मिळण्याची संधी मिळू शकते. हा प्रकल्प हजारो कुटुंबांची घराची स्वप्न पूर्ण करणार आहे. ई डब्ल्यू एस आणि एल आय जी गटासाठी खास राखीव घरं उपलब्ध असल्यामुळे सामान्य नागरिकांनाही फायदा होणार. पिंपरी चिंचवडमध्ये जलदगतीने वाढतंय शहराचं रूप आणि हा प्रकल्प त्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा आहे. पी एम आर डी एच्या पिंपरी चिंचवडमधील सेक्टर बारा फेज दोन गृहनिर्माण प्रकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पहिल्या टप्प्यातील घरे वाटप झाल्यानंतर आता सहा हजार चारशे बावन्न नवीन घरांचा दुसरा टप्पा सुरू होतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकल्पासाठी P M R D A लवकरच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करू शकते. म्हणून जर तुम्ही अर्ज करायचा विचार करत असाल तर कागदपत्र आणि तयारी आत्तापासूनच करून ठेवा. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवडमधील हा गृहनिर्माण प्रकल्प तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मते या घरांच्या योजना खरंच सर्वसामान्यांसाठी उपयुक्त ठरतील का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.